आज ना मी थोडीफार खुशच होती. का खुश होती? कारण त्या परीच्या डॅडीने माझ्यासाठी काहीतरी मागवलं होतं, त्यामुळे ना माझं थोडंफार एका काम होईना थोडं कमी झालं होतं, त्यामुळे मी थोडी खुश होती. तुम्हाला पुढे बघायला भेटेल मी का खुश होती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. आज इथे मी ना सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली होती. रोज सकाळी डबा वगैरे बनवायची खूप गडबड असते आणि सकाळी काही व्हिडिओ बनवताच येत नाही. डबा वगैरे बनवून झाला त्याच्यानंतर मी थोडंफार व्हिडिओला सुरुवात करते, पण आज ठरवलं आज सकाळी थोडंफार व्हिडिओ वगैरे करायला सुरुवात करूया. त्यामुळे इथे ना सकाळीच डबा वगैरे बनवायची गडबड होती आणि इथे चपातीचं पीठ वगैरे मळून घेतलं, कुकर वगैरे लावून घेतलं, एका साईडला भात बनवत होती आणि इथे आमटी वगैरे बनवायचं चालू होतं माझं. स्वामी पण उठला होता, त्याचं पण मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती. हे रोजचंच चालू आहे. रोज व्हिडिओमध्ये काय दाखवायचा हा ना मला खूप मोठा प्रश्न पडतो, कारण ना मी बाहेर जाणं होत नाही, शक्यतो घरातच असते. त्यामुळे रोज काय व्हिडिओमध्ये नवीन नवीन दाखवायचं. आता प्रत्येकाच्या बाबतीत तसंच होत असेल, कारण गृहिणी आहे म्हटल्यावर घरातच राहणार किंवा घरातलीच कामं दाखवणार, पण रोज तेच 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 काय दाखवायचं. त्यामुळे खूप मोठा हा प्रश्न पडलेला असतो, प्रत्येकालाच पडलेला असेल नवीन यूट्यूबरलाच. मला तर आता अजिबात बाहेर जाता येतच नाही. आता मला तर वाटतं दोन वर्ष झाले मी घरीच आहे, अजिबात मला बाहेर कुठे जाता येत नाही, कारण परीला बरं नसतं, त्यामुळे तिला घेऊन वगैरे बाहेर जाणं शक्यच होत नाही आहे आता. त्याच्यानंतर साम स्वामी पण छोटा आहे, परीचे डॅडू जेव्हा कधी घरी असतील तेव्हा जायचं म्हटलं ते पण मी शक्यतो एकटी कुठे बाहेर जातच नाही, त्यामुळे बाहेर जाणं होत नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये सर्व घरा घरी काय ब चाललं आहे तेच दाखवता येतं, पण रोज तेच होतं, ते पण काय दाखवायचं असं पण प्रश्न पडतो. आता बाकी सर्व स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि शेवट चपाती वगैरे बनवायला घेतलं. आणि स्वामी पण खूप आता खाली बसून रडत होता घेण्यासाठी, कारण रोज कसं पाहिजे डॅडू वगैरे असले ना मग सकाळी स्वयंपाक वगैरे करताना काही एवढा त्रास होत नाही, कारण ते स्वामीला वगैरे घेतल्यावर स्वयंपाक वगैरे पटकन होतो. पण आज ते कामाला गेले होते, त्यामुळे सकाळी जरा खूपच हा स्वामी त्रास देत होता, त्याला बघत बघत चका चपाती वगैरे करत होती आणि त्याच्यानंतर वगैरे चपाती वगैरे सर्व करून घेतलं. स्वामी हॉलमध्ये कमी खेळतो आणि सर्व तो दिवसभर किचनमध्ये जास्त करून राहतो आणि त्याला किचनमध्ये जास्त सर्व भांडी वगैरे सोबत जास्त खेळायला आवडतात. खेळणी वगैरे त्याची खेळायला खूपच कमी खेळतो आणि भांडी वगैरे क घेऊन खेळत असतो, कारण भांडी वगैरे त्याला सर्व खालीच असतो ना, घासून वगैरे ठेवली त्याच्यासोबतच जास्त खेळत राहतो. आणि हॉलमध्ये जर त्याला ठेवलं तर मग परी वगैरे झोपलेली असते, लेटने उठते परी खूप, मग तिच्या अंगावर लोळत राहणं किंवा तिच्या अंगावर पाय देऊन वगैरे उभं राहणं असं त्याचं चाललेलं असतं आणि तिला खूप त्रास देत राहतो मग. त्यामुळे त्याला शक्यतो म्हणजे हॉलमध्ये ठेवता पण येत नाही एकटं असताना, मग त्याला किचनमध्येच माझ्यासोबत ठेवावं लागतं. त्याच्यानंतर आवरलं, चपात्या वगैरे आवरून घेतल्या आणि ते डब्बा वगैरे भरून घेत होती मी. डबा वगैरे भरून घेतला.
परीचे डॅडू सकाळी जेव्हा कामाला गेले होते ना, तेव्हा येताना भाजीचा टेम्पो भेटला होता. तेव्हा दहा दहा रुपयाला वगैरे अशा भाज्या होत्या, स्वस्त भाज्या होत्या. तेव्हा येताना त्यांनी ना दहा सहा प्रकारच्या सहा भाज्या घेऊन आले होते एकदम. आणि एवढ्या पालेभाज्या आणल्या तर मला तर खूप कंटाळा येतो पालेभाज्या वगैरे साफ करायला पण. आणि जास्त वेळ पण पालेभाज्या फ्रीजमध्ये राहत पण नाहीत. त्यामुळे मी म्हणत होती एवढं भाज्या वगैरे आणू नका एकदम पालेभाज्या, बाकीचे इतर कसं राहतात पण पालेभाज्या एक दोन दिवसात नाही संपवलं तर त्या खराब होऊन जातात. इथे पालेभाज्या वगैरे सर्व साफ करून घेतल्या मी, संध्याकाळीच ठेवल्या होत्या पालेभाज्या साफ करायला. सर्व कामं वगैरे आवरून घेऊन संध्याकाळी भाज्या साफ करायला घेतल्या मी. बाकी सर्व साफ वगैरे करून फ्रीजमध्ये ठेवल्या, थोड्या पिशवींमध्ये वगैरे ठेवल्या. आणि इथे कॅलेंडर, जुनं कॅलेंडर होतं त्याच्यामध्ये भरून ठेवल्या, कारण पेपर आमच्या घरी शक्यतो कोण नाहीच आणत, त्यामुळे जुनं कॅलेंडर वगैरे असेल त्याच्यामध्ये मी भाज्या वगैरे भरून ठेवते. आणि इथे बघा किती कचरा भाज्यांचा साचला होता. एवढं नंतर सगळं भाज्यांचा कचरा वगैरे काढून घेतला आणि सर्व किचन वट्टा वगैरे खूप घाण झाला होता, तो साफ वगैरे करून घेतला. इथे ना भाज्या सर्व मी किचन कट्ट्यावर साफ करायला घेतल्या, कारण ना खाली बसून जर स्वा भाज्या साफ करायला घेतल्या ना तर स्वामी सगळ्या भाज्या तोंडांमध्ये वगैरे घालतो. कारण भा भाज्या वगैरे असल्या म्हणजे तशाच आणल्या होत्या, धुतल्या वगैरे नसतात, त्यामुळे वरतीच म्हटलं किचनवरच साफ वगैरे करून घेतल्या भाज्या आणि नंतरच किचन कट्टा साफ करून घेतला. त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणाला वगैरे सुरुवात केली मी. तोपर्यंत ना द परीचे डॅडू पण कामावरून आले होते आणि त्यांनी फ्रेश वगैरे झाले आणि हे पहिलं मला काय आणलं होतं ते दाखवत होते. हे ऑनलाईन मागवलं होतं फ्लिपकार्टवरून. हे ज्यूसचं ज्यूसचं भांडं आहे आणि हे मागवलेलं, हे मला काय सांगितलं पण होतं त्यांनी, घरी पण मागवलं होतं, डायरेक्ट ऑफिसमध्येच पत्ता तिथला देऊन तिथेच मागवलं होतं. त्यामुळे मला हे मागवलं वगैरे काय सांगितलं पण होतं. आणि आज ने सकाळी काय किंवा दुपारी आलं होतं, ते येताना घेऊन आले आणि मला सांगितलं तुला काहीतरी गिफ्ट आणलं आहे, तुझं एक काम सोपं करण्यासाठी मी घेऊन आलो आहे. आणि मी इथं बघून खूप खुश झाली होती, कारण ना ज्यूस वगैरे काढायसाठी खूप कंटाळा येत होता मला हे ज्यूसचं काढायचं, कारण परीसाठी आणि स्वामीसाठी पण आता ज्यूस वगैरे करून द्यावा लागतो ना, त्यामुळे डाळिंबाचा वगैरे ज्यूस वगैरे करताना खूप कंटाळा यायचा. मिक्सरमधून मी बारीक वगैरे करून द्यायचं. त्यानंतर स्वयंपाक वगैरे तसाच राहिला करायचा. भांडं वगैरे आणलं होतं ना ते आम्ही बघत राह बघत होती मी कसं वगैरे लावायचं, परीचे डॅडू मला दाखवत होते. घरी डाळिंब पण भरपूर होती. मग परीचे डॅडू बोलले थांब आता डाळिंब आहे तर सोलून त्याचं आपण ज्यूस करून बघूया कसा वगैरे निघतोय. कारण कोणती वस्तू आणली काय ती ओपन करणं किंवा त्यात काहीतरी बनवणं किंवा करून बघणं तोपर्यंत ना दम निघत नसतो. तसंच काहीसं झालं होतं. मग परीचे डॅडू बोलले मी डाळिंब वगैरे साफ करतो, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे बनवत होती.
मला ना हे ज्यूसचं भांडं ना बरेच दिवस झाले, खूप दिवस घ्यायचंच होतं, कारण ज्यूस वगैरे बनवायला बरं पडतं म्हणून. पण जेव्हा बाहेर वगैरे दुकानामध्ये वगैरे घ्यायला गेलं ना तर त्याची किंमत बघून वाटायचं राहू द्या आता नको नंतर घेऊया. प्रत्येक वेळी असंच व्हायचं. आणि मला ते एक भाज्या वगैरे कट करायचं वगैरे असतं ना ते घ्यायचं होतं. प्रदर्शन वगैरे गेलं ना तर मला ना ते मी शक्यतो त्या स्टॉल असेल ना तिथे मी आवर्जून जायची घ्यायला, किंमत वगैरे विचारायची आणि परत आणि मागे यायची. असं भरपूर वेळ झालं होतं. पण आता कसं परिसाठी परिसाठी ज्यूस बनवायचा असेल ना तर ते डाळिंबाचं वगैरे ज्यूस मिक्सरमधून बनवला तर थोडाफार बिया त्यात बारीक होतात आणि कडू ज्यूस वगैरे लागतो. त्यामुळे म्हटलं जाऊ देत आता ज्यूस मागूनच घेऊया. पण हे अचानक मागवलं, मला काय सांगितलंच नव्हतं. मी इथे स्वयंपाक बनवेपर्यंत ना परीच्या डॅडूनी डाळिंब इथं सोलायला घेतली होती आणि साधारण एक किलो डाळिंब होती. त्याच्या अगोदर मला वाटतं त्यातून एक किंवा दोनच डाळिंब मी काढली होती आणि एक किलो डाळिंब इथं परीच्या डॅडूनी सोलायला वगैरे घेतली आणि थोडी सोलली. मी म्हटलं राहू, पूर्ण सोलून घ्या म्हणजे प्रत्येक दाणे वगैरे काढून ठेवल्यावर लगेच वगैरे ज्यूस वगैरे बनवता येईल. त्यामुळे ते ते डाळिंब वगैरे सर्व सोलत होते. तोपर्यंत इथे मी थो स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. त्याच्यानंतर ज्यूसच्या भांड्यामध्ये ज्यूस वगैरे करायसाठी घेतला आम्ही. इथे ना माझ्यापेक्षा ना परच्या डॅडूंना इथे ना ज्यूस बनवायची खूप गडबड झाली होती. रोज आल्यावर कुठलं काम सांगल्यावर खूप कंटाळा येतो, पण आज ना ते एवढं एक किलो डाळिंब वगैरे एकदम सोलून ठेवली होती. खूप न कंटाळा करता किंवा क नाही कुठलंच कारण न सांगता एक किलो डाळिंब सोलून घेतली आणि पहिल्यांदा मी ज्यूस करून बघणार ह्या असं चाललं होतं आणि आपण इथे बघत होते. त्याच्यानंतर त्या ब स्वामीची पण खूप गडबड होती ते भांडं वळून घेण्यासाठी वगैरे. आणि इथे ना खूप छान असा ज्यूस वगैरे निघतो, एका साईडला ग्लासामध्ये ज्यूस निघतो आणि त्याचे बिया वगैरे आहेत ना ते एका साईडने वगैरे बाहेर येतात. छान असं भांडं आहे खरंच. आणि साधारण इथे ना अर्धा एक छोटा कुकरचा डब्बा होता ना तेवढं आम्ही डाळिंब सोलले होते, दाणे होते. त्याचं साधारण एक दीड ग्लासवरच ज्यूस निघाला. पण ज्यूसची खरंच खूप छान चव लागते. रोज मी मिक्सरमधून बनवते ना तेव्हा त्याची चव खूप वेगळी लागते आणि याच्यामध्ये बनवल्याची ना चव खूप वेगळी होती. परीच्या डॅडूंचं झालं होतं, त्याच्यानंतर मी करून बघत होती. मी इथे ज्यूस बनवायला घेतला ना स्वामीला उचलून घ्यायसाठी त्याचा खाली इथं दंगा चालू होता आणि तो उचलून घ्यायसाठी बघा कसा करत होता. त्याच्यानंतर मी ते ज्यूस करायला घेतला आणि ते ना भांडं ओट्याला लॉक करायचं होतं आणि ते लॉक न होता असं ते निसटलं आणि अर्धा ग्लास ज्यूस वाया गेला. आणि त्याच्यानंतर सगळं ज्यूस वगैरे तयार करून घेतला आम्ही.